नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला ना कुठला कापड असलेला ब्लाऊज ना शिवायला सोपा जातो हे मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर ना कॉटनचा जर ब्लाऊज पीस असेल ना तर खूप सोपं जातं ब्लाऊज शिवायला आणि ब्लाऊज हा शिवण्यामध्ये सुद्धा खरंच आपल्याला खूप जास्त इंटरेस्ट राहतो आणि तो ब्लाऊज ना फिनिशिंगमध्ये खूप छान बसतो. तर असंच काहीसं आज मला एक कॉटनचा ब्लाऊज आलेला आहे, तर तो मी शिव शिवणार आहे. तर फोर टक्सचा हा ब्लाऊज आहे. तर सर्वात आधी तर मी ना अस्तरवरती कटिंग करून घेतलं, पूर्ण अस्तरची मार्किंग करून घेतली. तर ना फोर टक्सचा ब्लाऊज आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी मार्किंग केली अस्तर आणि मेन आणि यानंतर मेन फॅब्रिकची करणार आहे. तर हे बघा, मी अस्तर सर्वात आधी कटिंग करून घेतलं. एकदा कटिंग करून कटिंगला बसलं ना तर त्याच्या पट्ट्यासुद्धा लगेचच काढून घ्यायच्या, जेणेकरून मशीनवर बसल्याच्या नंतर आपल्याला ब्लाऊज लवकर होतो शिवून आणि जास्त अवघड पण जात नाही आणि सारखं सारखं पट्ट्या वगैरे काढण्यासाठी आपल्याला उठावं लागत नाही. त्यामुळे ज्यावेळेस कटिंगला बसलात ना त्यावेळेस प्रॉपर सर्व पार्टची कटिंग आणि सर्व पार्टसाठी लागणाऱ्या पट्ट्या वगैरे सर्वच मी कटिंग करून घेतलं आणि मशीनला दोरा लावून घेतला. हे बघा, आणि जी फोर टक्सची मार्किंग आहे तर ती दोन्ही साईडला करून घेतली आणि अशा प्रकारे जर आधी समोरचा पार्ट मी रेडी केला, रेडी केल्याच्या नंतर ना याला टक्ससुद्धा लगेचच सर्व टाकून घेतले. टक्स टाकल्याच्या नंतर योगपट्ट्या वगैरे बसवून घेतल्या आणि बॅकचा पार्टसुद्धा मी रेडी केला. आणि असा असा ना ब्लाऊज मला शिवण्यासाठी दोन तास लागतात. तर असंच काहीसं झालेलं आहे. तर हे बघा, मला ना अर्धा तास ब्लाऊजचं कटिंग करण्यासाठी आणि दीड तास अस्तरचा ब्लाऊज शिवण्यासाठी लागतो. तर तुम्हाला किती वेळ लागतो हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पूर्ण ब्लाऊज रेडी केला मी, बाही वगैरे लावून घेतली आणि पूर्ण फिटिंग टाकली. आधी बरोबर बाजूनी फिटिंग टाकायची, त्यानंतर म्हणजे बरोबर बाजूनी एक शिलाई टाकायची, आतून मुडपायचं आणि यानंतर फिटिंग टाकायला घ्यायचा. आणि अशा प्रकारे हा ब्लाऊज रेडी केला मी पूर्ण. तर दोन तासामध्ये माझा ब्लाऊज रेडी झाला. तर कसा झालेला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.